आणि धर्मवीर भाग दोन आपण धर्मवीर मुक्काम पोस्टर ठाणे एक केला होता आता दोन करतोय याच्या पोस्टर लॉन्च साठी उपस्थित ज्येष्ठ अभिनेते महाराष्ट्र भूषण अशोक सराफजी आणि बॉलिवूडचे सुपरस्टार बॉबी देवलजी आपले सचिन जी महेश कोठारेजी आणि दिगेसाहेबांचं ज्यांनी भूमिका केली ते प्रसाद ओक आणि माती भूमिका केली त्या जी जीचे आपले उमेश बंसल जानोलकरजी मंगेश देसाई आहे त्याची टीम सगळी आहे सर्वांचं मी मनापासून आज स्वागत करतो आणि आजच्या या धर्मवीर मुक्काम पोस्ट भाग दोन ला खूप खूप शुभेच्छा देतो धन्यवाद मंगेश आणि त्याच्या टीमचं मनापासून अभिनंदन करतो खरं म्हणजे हा धर्मवीर सिनेमा दोन हजार ला आपण केला मंगेशनी आणि त्याची टीम प्रवीण तरडे आणि त्यांची टीम सगळी काम करत होती मला म्हणाले याला सहकार्य पाहिजे आता आनंद दिघे साहेबांच्या सिनेमाला सहकार्य देणं म्हणजे मला स्वतःला एक भाग्यवान समजण्यासारखा आहे कारण धर्मवीर आनंद दिगे माझे गुरुवारी त्यांच्या सावलीत मी माझी वाटचाल सुरू झाली शिकलो वाढलो आणि राजकारणाचे समाजकारणाचे धडे घेतले त्यांची कार्यपद्धती पाहिली मी समय में एक वार बैठेंगे तो बताऊंगा उनके बारे में पुरे जीवन के बारे में कुठली राज्य सत्ता नसताना कुठलंही सत्तेचं पद नसताना जनतेच्या हृदयावर त्यांनी एक असं अडळ स्थान निर्माण केलं होतं की घे हा पंचाक्षरी मंत्र झाला होता कुणाचंही सुखदक्क असू द्या कुणाचं कौटुंबिक असू द्या कुणाचा शाळेचा प्रवेश असू द्या कुणाचा हॉस्पिटलचा उपचार असू द्या अगदी मोठमोठी कामं जी सगळं थकून भागून आल्यानंतर एक शेवटचा रस्ता जो आखरी रस्ता कळते व आखरी रस्ता धर्मवीर आनंदीगिरी आनंद आनंदाश्रम था सगळीकडून हरल्यानंतर माणूस तिकडे पोचायचा परंतु रडवेला चेहरा दुखी चेहरा घेन जाना जाना हसत मुखाने जाएल आखिरी रेलवे पकड़ के ट्रेन पकड़ के लोग आते थे और सुबह की आखिरी ट्रेन कितने बजे होता है बंद चलो एक बजे साढ़े बारह एक बजे बंद और सुबह पहली ट्रेन पकड़ के जाते थे इतना समय देते थे लो, लोगों को इतका वेळ ते लोकांना द्यायचं आणि आम्ही त्यांच्यासोबत काम करायचं कार्यकर्ते म्हणून आम्हाला अभिमान होता की आनंदगिरी साहेबांबरोबर आम्ही त्यांच्यासोबत काम करतोय हमे भी बहुत था अभिमान था की ऐसे शख्स के साथ हम काम कर रहे हैं जो जनता ने उनको सर आटो उठा उठाकर रखा हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा शब्द परवलीचा अंतिम शब्द अरे आला की मग काय कुठलाच विचार नाही फायनल तो शब्द पूर्ण कर हे आम्ही पाहिलंय आणि गुरु शिष्याचं नातं आम्ही पाहिलं त्यांच्यात आणि त्यांचं व्यक्तिमत्व त्यांचा संघर्ष त्यांचा लढा सर्वसामान्य लोकांसाठी होता जनतेसाठी होता सर्वसामान्य माणसाला न्याय देण्यासाठी होता त्यांचा काहीच वैयक्तिक काही नव्हतं त्यांचं बँकेत खातं पण नव्हतं आणि असा हा असं व्यक्तिमत्व महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून एवढं लोकप्रिय झालं आणि दुर्दैवाने ते नको ते घडलं आणि आम्हाला सोडून गेले हा दुःखद प्रसंग पचवण्यासारखा नाही न पचणार आहे आज एक एक क्षण असं जात नाही की आनंद साहेबांची आठवण होत नाही प्रत्येक पावलोपावली दिगे साहेबांची आठवण येते ते त्यांचे शब्द अरे एकनाथ आजही एक कानावर पडल्यासारखे वाटतात आज मी मुख्यमंत्री आहे या राज्याचा मी मुख्यमंत्री म्हणून नाही तर या राज्यातले जनतेचं सेवक म्हणून मी स्वतःला समजतो कारण मला जी संधी मिळाली आहे या महाराष्ट्रातल्या जनतेची सेवा करण्याची याच्या मागे आनंदगी साहेबांची आशीर्वाद आहे प्रेरणा आहे ऊर्जा आहे बाळासाहेबांचे जसे आशीर्वाद होते आणि मी एकच सांगेन की त्यांचं जीवन त्यांचा जीवनपट एका सिनेमामध्ये उलगडू शकत नाही लोकांपर्यंत पोहोचू शकत नाही आणि म्हणून पहिला जो सिनेमा काढल्यानंतर लोक म्हणाले पुढं काय पहिले सिनेमा फिल्म निघाले आगे क्या म्हणजे आगे आगे देखोता <laughs> आणि मग हा कारण त्यांचं जीवन त्यांचं व्यक्तिमत्व त्यांनी केलेलं काम त्यांनी दिलेला संघर्ष केलेला दिले संघर्ष आणि सर्वसामान्यांसाठी दिलेला लढा म्हणजे सर्वसामान्य माणसाला न्याय देण्यासाठी अगदी टोकाचा निर्णय घेणारे आनंद दिघे साहेब आम्ही पाहिले आणि चित्रपटात देखील आपण अनुभवले या महाराष्ट्रामध्येच नाही देशभरात जगभरामध्ये पहिला सिनेमा पोचला म्हणजे लोक कहते ते हिंदी मे क्यों नाही की तो गुजरात मे उत्तर प्रदेश मे इधर वहा वहा से सब जगह आम्हाला हिंदी सर हिंदी पे कर धन्यवाद आणि <laughs> मग पब्लिकच्या मागणीनुसार हा धर्मवीर पार्ट टू आज पोस्टर लॉन्च झालाय लवकरच तो रिलीज होईल मी प्रसाद वोक यांना मनापासून धन्यवाद देईन यासाठी की त्यांनी आनंदी आनंदीगे साहेबांना भेटले नव्हते कधी त्यांनी दिघे साहेबांना बघितलं नव्हतं कधी दिघे साहेबांशी ते बोलले नव्हते प्रसाद बरोबर आहे परंतु दिघे साहेबांची माहिती घेऊन त्यांच्यासोबत काम करणाऱ्यांच्या बरोबर बोलून ते कसे चालायचे कसे बोलायचे कसे लोकांबरोबर वागायचे त्यांची प्रत्येक जी काही आपण म्हणतो स्टाईल ती करणं म्हणजे अतिशय अवघड काम आहे एकदा आपल्या कुठल्या हॉटेलमध्ये आपला कार्यक्रम का होता रे मंगेश ब्लू सी मध्ये अंधार होता आणि प्रसाद समोरून आले oh. आल्यानंतर मला वाटलं दिगे साहेबच काय मला माहितच नाही मी त्यांच्या एवढं हुबेहूब दिघे साहेब त्यांनी त्यांची भूमिका केली आणि एकनाथ शिंदेचा सुरुवातीचा काळ लोकांना एकनाथ शिंदे आता म्हणजे आताच एकनाथ शिंदे माहिती पण पूर्वी एकनाथ शिंदे कसा होता काय करत होता लोकांसाठी अन्यायाविरुद्ध लढण्यासाठी ते क्षेत्रज्ञ दाखवलं त्याचंही मी मनापासून अभिनंदन करतो खरं म्हणजे हा जो काही सिनेमा होतोय हा पण दोन हजार बावीसला पण सुपरहिट झाला सर्व अवॉर्ड त्याला मिळाले प्रसादला मिळाले कलाकारांना मिळाले ने देखील खूप मदत केली आपल्या या सिनेमाला आताही ते सोबत आहेत त्यांचंही मनापासून अभिनंदन करतो आज तिथे बहुत बहुत धन्यवाद आणि दिगे साहेबांचं काम असं होतं कुछ ऐसे लोक होते है की उनका उनके जाने के बावजूद भी उनका काम अमर होता है आनंद के आनंदिगे आनंद मनंद चित्रपट डायलॉग तो आनंद मरते नहीं आनंद मरा नहीं करते yes. ये डायलॉग्स उनके लिए एकदम फिट है क्योंकि उन्होंने इतने लोगों को आनंद दिया है उनका जीवन आनंदमय किया है जीवन आनंदी के लिए आज लाखों लोगों के घर में दिखे साहब का फोटो है जैसे भगवान का फोटो लगाते वैसे उनका फोटो लगा क्योंकि कई जीवन बर्बाद होते होते उन्होंने बचाया है कितनी असे कुटुंब आहेत की त्यांचं जीवन उद्ध्वस्त होत असताना त्यांनी दिघे साहेबांकडे गेले आणि ते वाचले त्यामुळे साहेब त्यांच्यासाठी तर देव देवापेक्षा कमी होऊ शकत नाही आणि म्हणून साहेबांचं कार्य जे आहे या चित्रपटातून हजरामध होतोय पार्ट टू मधून हजराम होईल साहेब काय आहे ते देशातल्या महाराष्ट्रातल्या जगभरातल्या लोकांना कळेल आणि त्यांच्या कामातून एक, कामा एक तरुणांना देखील आणि या जनतेतल्या प्रत्येक नागरिकाला प्रेरणा मिळेल ऊर्जा मिळेल कारण त्यांनी अन्यायाविरुद्धच लढलेले आहेत जिथं अन्याय होतो तिथे आनंदी गेसाहेब पुढे येतात मग जात पात धर्म कधी पाहिला नाही आणि म्हणून मी आजच्या या धर्मवीर पार्ट टूच्या च्या पोस्टर लॉन्चला शुभेच्छा देतो मंगेश देसाई प्रवीण तरडे दे, आणि प्रसाद आहे क्षतिजा आहे सर्व टीमला तिच्या टीमला मनापासून शुभेच्छा देतो आप पर आया, अभी आप आयका शुक्रिया अदा करता मी आपली फिल्म देखी बहुत मजा आएगा <laughs> क्योंकि फिल्म और उनका काम ही ऐसा है और फिल्म में जो सच्चाई है उसी पर आधारित ये फिल्म बनाई जो सच है जो दिगे साहब ने किया है वही इस फिल्म में दिखाया है सब कुछ नहीं दिखा सकते उसमें, उसमें। कुछ चीजें अच्छा है जो चीजें जो ऐसी है मुझे मालूम है लेकिन इतना बताऊंगा मैं कि मेरे इस मुख्यमंत्री के जो जिम्मेदारी जो मिली है उसमें आनंद के साहब को बहुत ही बड़ा रोल है बड़ी प्रेरणा है उनकी और उनके आदर्शों पर चलने के चलने की कोशिश मैं उतना तो काम नहीं कर पाऊंगा उन्होंने जितना किया लेकिन मैं उनके पर चलने की कोशिश जरूर कर रहा एवढं काम मी नाही करू शकत कारण त्यांचं व्यक्तिमत्व एवढं उत्तुंग होतं पण मी त्यांनी दाखवलेल्या आदर्शावर चालण्याचा प्रयत्न नक्की करेन आणि ते मी करतोय प्रयत्न आणि याचं समाधान मला आहे आणि महाराष्ट्रातल्या जनतेने आज मला संधी जी दिलेली आहे आज दोन वर्ष होत आहेत सरकारला तुम्ही मगाशी म्हणालात कोस्टल रोड आज कोस्टल रोड घ्या अटल सेतू घ्या एमटीएचएल दोन तास लागायचे आज तुम्ही पंधरा ते वीस मिनिटांमध्ये मुंबईतून रायगडमध्ये पोहोचा रायगडमधून मुंबई गोवा रोड कनेक्ट होईल मुंबई पुना रोड कनेक्ट होईल yes. आज कोस्टल रोड जिथे तासभर पाऊन तास लागत होता तिथे पाच सहा मिनिटांमध्ये आपण पोहोचतो आता पुढे आम्ही त्याला सिलिंगला जोडतोय आणि हा रोड जो आहे वर्सोवा पर्यंत नेतोय वर्सोवावरून विरार पर्यंत नेतोय विरार दोन तासाचा अंतर तीन तासाचा अंतर चा फक्त चाळीस चा मिनिटामध्ये फोर्टी मिनिट्स मध्ये याच विरार नवी मुंबई मी एअरपोर्ट बांधलाय अटल सेतु तो आप देखे गया अटल सेतु मेरे काम नहीं गया देखिए बहुत बहुत खूबसूरत इंटरनेशनल और उसको हमें हमने बहुत ही पर्यावरणाचं आम्ही लक्ष ठेवलंय नागपूर मुंबई समृद्धी बाळासाहेब ठाकरेजी उसको दिया त्याला दिलं आपण यस आणि जे अंतर अठरा वीस पंचवीस तासाचं सात ते आठ तासावर राहिलं आज शेतकरी शेतमाल घेऊन सकाळी निघाला तर इकडे पोचणार नाहीतर पूर्वी सकाळी निघाला तिसऱ्या दिवशी पोचायचा आज मुंबई पुणे आम्ही मिसिंग लिंक करतोय या पुढच्या वर्षी कम्प्लीट होईल जगातला वायडेस्ट टनल आहे yes. आणि अर्धा तास आणखी कमी होणार घाटामध्ये आता आपल्याला थांबायची गरज नाही डायरेक्ट टनेल म्हणून हे असे अनेक काम आम्ही करतोय पुणे रिंग रोड करतोय मुंबई वसई विरार मल्टीमॉडेल अलिबाग कॉरिडोर करतोय मुंबई गोवा जो हायवे आहे तो आता आम्ही डायरेक्ट ऍक्सेस कंट्रोल करतोय ग्रीनफील्ड पांच ता समय डायरेक्ट सिंधुदुर्ग पांच ता मधे महाराष्ट्र में ऐसा इंफ्रास्ट्रक्चर तो आज देश में नंबर वन महाराष्ट्र है इंफ्रास्ट्रक्चर में कहीं से भी कहीं जाना होगा तो ईस्ट से वेस्ट जाओ साउथ से नॉर्थ जाओ कहीं से भी किसी भी कोने से कहीं भी जाना है कुटपन जाए तो सात सात तापेक्षा जास्त लगना नहीं पाच हजार किलोमीटर का एक्सेस कंट्रोल ग्रीड रोड का बनणार आहे पत्रकार आणि म्हणून आता मी आपल्याला एवढं सांगतो दोन वर्ष दोन वर्ष झाली दोन वर्षामध्ये आम्ही जे रखडलेले प्रकल्प होते ते आम्ही पूर्ण केले कारशेड कंप्लीट झालं दहा वर्ष मागे गेलो असतो जर कारशेड बंद राहिला असतो मेट्रो टू मेट्रो सेवन मेट्रो थ्री मेट्रो टू मेट्रो सेवन सुरू झालं मेट्रो थ्री आता अर्धा साडे तेरा किलोमीटर आता चालू होतो साडे तेरा पंधरा लाख लोक डेली प्रवास करणार होतो आज खूप मोठ्या प्रमाणावर आज दोन वर्ष झाली म्हणून थोडं मी याच्या बरोबर थोडं बोलतोय <laughs> संधी घेतो <laughs> महाराष्ट्रामध्ये आज मोठ्या प्रमाणावर उद्योग येत आहेत इंडस्ट्री येते आहे आपल्याकडे पोटेन्शियल आहे इन्फ्रास्ट्रक्चर आहे कनेक्टिव्हिटी आहे स्किल मॅन पॉवर आहे आज आम्ही महिलांसाठी देखील के योजना केली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण सब लड़कियों को एजुकेशन हायर एजुकेशन फ्री गवर्नमेंट ने कर दिया है संतो एक वस्ता माला एक फोन आला होता एका मुली आत्महत्या के लिए कशा मुलीना अर्धी फी सरकार भरत होती पर अर्धी फी भराय ऐपर कैपैसिटी पेरेंट्स मध्य तिने आत्महत्या की चंद्रकांत दादा पाटिल दो बजे मैं रात को फोन किया बोले एक ऐसा सुसाइड हुआ है आधी फीस भर नहीं पाए इसलिए सुसाइड किया उसी दिन हमने निर्णय लिया कि पूरी फीस लड़कियों को माफ करेंगे उसकी फी हम भरेंगे त्याचाही निर्णय आम्ही घेतला शेतकऱ्यांसाठी निर्णय घेतला युवकांसाठी अप्रेंटिसशिप दहा हजार रुपयापर्यंत आपण महिन्याला देतोय अप्रेंटिसशिप करेल कंपनीमध्ये ट्रेनिंग घेईल त्याला नोकरी मिळेल दहा लाख वर्षाला युवकांना डिसीजन द्यापास असे अनेक निर्णय आम्ही घेतले आता थोडं संधी मिळाली म्हणून <laughs> शेतकऱ्यांसाठी निर्णय घेतला साडेसात एच पी पर्यंत जे पंपानी शेती करतात त्यांना वीज बिल माफ केलं खूप मोठे मोठे निर्णय आम्ही घेतले आणि त्याच्याबद्दल मी वेगळी पत्रकार परिषद घेणार आहे आणि म्हणून हा जो काही अर्थसंकल्प आमचा निश्चयाचा आणि निर्धाराचा अर्थसंकल्प आहे सर्वसामान्यांना न्याय देणारा अर्थसंकल्प आम्ही केला त्याचंही मला समाधान आहे माझे दोन्ही सहकारी दोन्ही माझे सहकारी उपमुख्यमंत्री देवेंद्रजी जित्तता आणि आमचं सर्व मंत्रिमंडळ सर्व विभाग सर्व विभागाचे मंत्री सर्व आमदार सगळ्यांच्या सहकार्याने दोन वर्षामध्ये सरकारने खूप निर्णय घेतले आणि शासन आपल्या दारीसारखे अनेक कार्यक्रम राबवले आणि त्याचंही मला समाधान तुम्हाला सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो मी आणि पुन्हा धर्मवीर पार्क टू ला शुभेच्छा देतो मंगेश देसाई प्रवीण तरडे यांचं अभिनंदन करतो प्रसाद यांनी त्याच्यामध्ये दे देखील जबरदस्त काम केलेलेच असेल पण त्याची त्याची जबाबदारी यावेळेस जास्ती आहे <laughs> आणि हा पुन्हा हा स, आ, सिनेमा महाराष्ट्रात नाही देशात नाही जगभरामध्ये सर्व लोक पाहतील आणि धर्मवीर आनंद दिघे साहेबांचं जीवन चरित्र जे आहे हे बघायला मिळेल आणि त्यातून प्रेरणा मिळेल ऊर्जा मिळेल अशा प्रकारच्या अपेक्षा आणि शुभेच्छा व्यक्त करतो पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना धन्यवाद गदारी करणाऱ्यांना क्षमा आहे त्याच नावच आहे साहेबांच्या हिंदुत्वाची गोष्ट त्यांचा सिनेमा मध्ये पहा तुम्ही सिनेमा मध्ये मी आता बोललो म्हणजे योग्य नाही सिनेमा तुम्ही पाहिल्यानंतर आपल्याला कळेल पहिला लिहिलं होतं की गद्दारांना आता हिंदुत्वाशी गद्दारी करणाऱ्यांना शमान आहे म्हणजे कसं तुम्ही याकडे बघा साहेबांचा सा कामाची पद्धत अशी होती जे समाजाशी गद्दारी करायचे त्यांना ते माफ करत त्यांचं कार्यकर्तृत्व आपण पहिल्या सिनेमात पाहिलेलं आहे दुसऱ्या सिनेमात देखील पहा वैयक्तिक त्यांचं वैयक्तिक स्वतःसाठी कधी जगले नाहीत ते दुसऱ्यासाठी जगणारं व्यक्तिमत्व होतं स्वतःसाठी सगळे जगतात पण दुसऱ्यासाठी जगणं किती कठीण असतं हे त्यांनी दाखवून दिलेलं आहे धन्यवाद सिनेमा हॉल नाही जे प्रयत्न आता बघा आम्ही फिल्म सिटी जी मुंबईतली आहे ती डेव्हलप करतोय एक त्याच्यामध्ये ज्या ज्या काही सुधारणा पाहिजे त्या करतो आम्ही या सर्व मंडळींची बोलून करू ते ठाण्याला एक फिल्म सिटी करायचा विचार आहे आणि यात हिंदी आ, आ, फिल्म इंडस्ट्री मराठी फिल्म इंडस्ट्री यांना ज्या काही अडचणी आहेत हे सरकार सगळ्यांचं आहे जस सर्वसामान्यांचं शेतकऱ्यांचं कष्टकऱ्यांचं कामगारांचं माता भगिनींचं युवकांचं कसं या सर्व इंडस्ट्रीचं पण आहे ही मोठी इंडस्ट्री आहे लाखो लोक याच्यामध्ये काम करतात या इंडस्ट्रीला देखील आम्ही पूर्णपणे पाठिंबा देणार तुमच्या भाषणातील अनेकदा असा उल्लेख आलेला आहे की हिंदुत्वाची गद्दारी करणाऱ्यांना नाही कुठेतरी एक राजकीय भाष्य नाही याच्यामध्ये तुम्हाला एकच सांगतो आमचं सरकार बाळासाहेबांच्या विचारावर स्थापन झालेलं आहे बाळासाहेबांचे विचार काय होते कुठल्या एका धर्माच्या विरुद्ध त्यांचे विचार होते का तर नाही परंतु कुठल्याही परिस्थितीमध्ये अन्यायाविरुद्ध लढणं आणि सर्वसामान्य लोकांना न्याय मिळवून देणं हे त्यांचं काम होतं आणि त्यामुळे बाळासाहेबांच्या विचारांचं सरकार आम्ही कधी सत्तेसाठी तडजोड करणार नाही केली नाही ज्यांनी कुणी केली <laughs> त्यामुळे आम्ही सत्तेसाठी सत्ते कधी तडजोड करणार नाही विचारांच्या बरोबर आणि म्हणून धर्मवीरांचे विचार बाळासाहेबांचे विचार आम्ही पुढे नेतोय याचा प्रत्यय या निवडणुकीमध्ये आलेला आहे आयुष्यच गेलं त्याच्यामध्ये घेण्यामध्ये जमा करण्यामध्ये आणि परदेशात ठेवण्यामध्ये त्यांच्याकडून मी काय अपेक्षा करू मी फक्त देण्याचं काम करतोय आज जनतेला बघा भरभरून बर अर्थसंकल्प हा जो अर्थसंकल्प निश्चयाचा निर्धाराचा अर्थसंकल्प आहे निवडणुका डोळ्यासमोर ठेवून आम्ही अर्थसंकल्प केला नाही आज महिला भगिनी ज्या माझी Uh, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ह्याची त्यांनी हिटाळणी केली पण बाहेर मी आल्यानंतर विधान भवनाच्या माझ्या बहिणींनी माझी वळणी केली मला राखी बांधली हातभर राख्या बांधल्या एवढ्या बहिणी तिथे उभ्या राहिल्या होत्या त्यामुळे मला त्याच्यावर आज काही राजकीय राज बोलायचं नाही मी आता अधिवेशन चालू आहे ना तिकडे आतमध्ये की बोलायचं काय काय केलेला चित्रपट? आहे निवडणुकांचा काही अर्थ अर्थ संबंध नाही धर्मवीरांचा चित्रपट एकाच सिनेमामध्ये होऊ शकत नाही म्हणून हा दुसरा आम्ही केलेला त्यांचं कार्य एवढं मोठं आहे की त्यासाठी हे केलंय त्याच्यात कुठलंही राजकीय आणि निवडणुकांचा संबंध नाही

God has been very really kind and I am getting to do different characters. So, definitely if there is some great character to play, I would love to play. I would love to play.